जगभरात सर्वात प्रसिद्ध असलेलं सर्च इंजिन म्हणून विकिपीडियाकडे पाहिलं जातं. मात्र याच विकिपीडियावरील छत्रपती संभाजी महाराजांबाबतचा आक्षेपार्ह मजकूर अभिनेता कमाल खान यानं त्याच्या ट्विटर अकाउंटवरून शेअर केला. या आक्षेपार्ह मजकुरामुळे राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. कमाल खाननं विकिपीडियाचा आधार घेत पोस्ट लिहिलेली होती, त्यामुळे विकिपीडियाशी संपर्क साधून वादग्रस्त मजकूर काढण्याचे आदेश फडणवीस यांनी दिलेत. याच प्रकरणी बोलताना यापुढे कुणीही अशा पद्धतीनं महापुरुषांवर बोलताना चुकीचं लिहिणार नाही याची काळजी शासनानं घ्यावी, असं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी म्हटलंय.
खरं तर विकिपीडिया हे जगामध्ये एक महत्त्वाचं सर्च इंजिन आहे. त्याच्यावरच्या माहितीवर लोक खूप विश्वास ठेवतात आणि अशा सर्च इंजिनवर जी माहिती आलेली आहे ती अत्यंत चुकीची, खोडसाळपणानं लिहिलेली आणि संभाजी महाराजांची बदनामी करणारी आहे. आणि या विषयावर शासनानं कारवाई करायचं जे आदेश दिलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांचं आपण पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, परत पुन्हा विकिपीडियावर अशी चुकीची आणि खोडसाळ माहिती येऊ नये याची काळजी शासनानंच घेतली पाहिजे असं माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटतं. आणि त्याचबरोबर या माहितीचे जे सोर्स आहेत हे येतंय कुठं, कारण विकिपीडिया काय स्वतः करत नाही. विकिपीडियामध्ये ते स्वातंत्र्य आहे की लोकांनी ते फीड करता येतं, तर ते कोण करतंय याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे आणि त्या ज्या खोडसाळ प्रवृत्ती आहेत त्या समाजासमोर आल्या पाहिजे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.